लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सव्वीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता खरे हिरे सापडलेत. हो, ज्या खरे हिरे चोरीला गेल्यामुळे आता खूप मोठा जो काही गोंधळ घडलेला होता किंवा राहुलने जे करोडोंचे खरे हिरे चोरले होते ते सापडलेत, ती पोटली सापडले, ती कशी सापडले, काय सापडले, त्यानंतर सत्य कसं उलगडले, कला सरोज कशा ऐकत राहिल्यात, कलाने स्वतःला कसं सिद्ध केलंय पाहूया. सव्वीस जूनच्या भागामध्ये धावत पळत आता इकडे वॉचमन येतो आणि अद्वैतला सांगायला लागतो, सर सर पत्रकार आलेत, पत्रकार बाहेर आलेले आहेत आणि पत्रकार या सगळ्यामध्ये खूपच हल्ला करतायत आणि ते घरामध्ये येण्याची परवानगी मागतायत, त्यांना घरात पाठवू का? अद्वैत म्हणतो नाही नाही, त्यांना घरात पाठवू नका, आम्हीच तिकडे येतोय आणि आता आपण बघूया काय करायचं ते, पण घरात नका आणू असं म्हणत अद्वैत आणि सगळे चांदेकर बाहेर जाणार, पण तोपर्यंत पत्रकारांनी आतमध्ये एंट्री केलेली असते आणि आता पत्रकारांची ही आता सगळे मुलाखत किंवा प्रश्न उत्तराचा हा कार्यक्रम हा वरांड्यातच चालू होतो. पत्रकार वरांड्याच्या बाहेर आणि चांदेकर वरांड्याच्या आत, मग ते थोडेसे आत येतात आणि तिकडे सगळा प्रोग्राम सुरू होतो. प्रश्नांची सरबत्ती करत आता इकडे एकावरती एक प्रश्न पत्रकार विचारायला लागतात. काय नक्की चाललंय तरी काय? चांदेकरांच्या घरामध्ये फूट पडले का? चांदेकरांच्या बिझनेसमध्ये फूट पडले का? चांदेकरांच्या बिझनेसला ओहोटी लागलेली आहे का? काय नक्की झालंय? कारण सारडा यांचं प्रकरण आत्ताच नुकतं निवळतंय ना निवळतंय तोपर्यंत तुमच्या घरची सून ही आता तुमचे विरोधी असलेले श्रीनाथ ज्वेलर्स यांच्या इकडे मॉडेलिंग करते, म्हणजे तुमच्या घरातच वाद आहेत का? नक्की काय आहे? चांदेकरांची उतरती कळा लागली असं म्हणायला हरकत नाहीये का? असं म्हणत एक ना शंभर प्रश्न आता चांदेकरांच्या इभ्रतीवरती उचलले जात असतात आणि सगळ्यांची उत्तर देताना नाकी नऊ येत असतात. आणि त्यावरती मग आता पत्रकारांना या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी कला, अद्वैत आणि सरोज हे सगळे समोर येतात. त्यावरती सरोज सांगायला लागते, हे बघा, मुळातच या सगळ्यामध्ये तुम्ही आता जे काही विचारताय ना तेच चुकीचं आहे. सारडांना आम्ही मुळीच फसवलेलं नाहीये आणि ते आम्ही लवकरात लवकर सिद्ध करणार आहोत. जे काही समोर येईल ते सत्य तुम्हाला समजेल, पण पण या सगळ्यामध्ये तुम्ही आमच्यावरती अशा प्रकारचे आरोप करू शकत नाही. आणि श्रीनाथ ज्वेलर्सच्या सोबत म्हणाल तर जे काही नैनाने केलेलं आहे त्या सगळ्यामध्ये आमचा काहीही संबंध नाहीये. म्हणजे त्या नैनाने जे काही केलंय त्याच्यामध्ये चांदेकर या सगळ्याची रिस्पॉन्सिबिलिटी उचलतच नाहीयेत किंवा चांदेकर या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्वच नाहीयेत. त्यामुळे दोन गोष्टी वेगवेगळ्या, ज्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या एकत्र करून चांदेकरांवरती ब्लेम करणं हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बंद करा आणि काही झालं तरी सुद्धा चांदेकरांना नावं ठेवणं बंद करा. मग आता अद्वैत म्हणायला लागतो की एक काम कर ना रजनी काकी, तू आबांना वरती घेऊन जा, आबांना त्रास होतोय. मग आता कला सांगते अनामिका आबांना वरती घेऊन जा. मग रजनी आणि अनामिका आबांना वरती घेऊन जातात जेणेकरून या सगळ्याचा आबांना त्रास होऊ नये.
त्यानंतर मग आता इकडे हे सगळं चालू असताना पत्रकार म्हणतात, पण तुम्हाला तुमच्या घरच्या सुनेने हे असं काम केलेलं चालणार आहे का? म्हणजे तुमची सून तुमच्या विरोधात जात ही सगळी जी काही कामं करते ती कामं योग्य वाटतात का तुम्हाला? यावरती मग आता एक एक करत प्रश्नांची उत्तरं सगळी देत असताना कला सांगते, एक मिनिट, कसं आहे, टाळी एका हाताने वाजत नाहीये. म्हणजे तुम्ही इतकंच बघताय की चांदेकरांच्या सुनेने त्यांच्या श्रीनाथ ज्वेलर्सच्या इकडे काम केलंय, पण मुळातच श्रीनाथ ज्वेलर्सवाल्यांना माहित नाहीये का की ही चांदेकरांची सून आहे? मग त्यांनी तिला कसं काय मॉडेलिंगचा चान्स दिला? म्हणजे त्यात त्यांचा पण काहीतरी डाव असणार आहे का? त्यांनी सुद्धा हा डाव खेळलाय का? त्यांनी सुद्धा ही खेळी खेळले का चांदेकरांना अडकवण्यासाठी? असं म्हणत कलाने पत्रकारांना थोड्या वेळासाठी संभ्रमात टाकलेलं असतं. पत्रकार म्हणतात, त्यांचा डाव असेल किंवा नसेल, त्यांच्या डावाबद्दल आपल्याला माहिती नाहीये, पण पण तुमच्या सुनेने हे केलंच का? त्यांनी जरी डाव खेळले तरी सुद्धा तुमची सून या सगळ्यामध्ये अडकलीच का? तुमची सून कशी काय पटली याच्यामध्ये? असं म्हणत इकडे आता प्रश्नांची सरबत्ती सुरू असताना लगेचच इकडे आता राहुल श्रीनाथला फोन करतो आणि श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला फोन करून सांगतो, तुम्ही जो काही तीर टाकलाय ना तो आपला तीर अगदी अचूक निशाण्यावरती पडलाय. नैनाला जे काही मॉडेल म्हणून तुम्ही आता तुमच्या ज्वेलरीमध्ये स्थान दिलेत ना त्यामुळे धमाका झालाय धमाका. इकडे पत्रकारांची फौज आले आणि सारडाचा विषय राहिला बाजूला आणि हाच विषयावरती खूप मोठा आता इथे घमासान चाललंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, ठीक आहे, हे आपल्या पथ्यावरतीच आहे, काहीही झालं तरी सुद्धा या गोष्टी आपल्यासाठी जरा जास्तच महत्त्वाच्या आहेत. म्हणजे या गोष्टी आपल्याला जर का आता करायच्या असतील तर लवकरात लवकर आपल्याला या सगळ्यामध्ये आता हे कॅश करायला पाहिजे. असं म्हणत राहुल म्हणतो, हो, जे काही करायचे ते लवकर करा, मी तुमची मदत करायला तयार आहे. त्यावरती मग आता पत्रकार म्हणतात, म्हणजे या सगळ्यामध्ये चांदेकरांचा जो रुतबा होता किंवा चांदेकरांची जी एक पत होती, जे कोल्हापुरामध्ये रिस्पेक्टेड म्हणून मानले जायचे, ते कुठेतरी आता डाऊन होतंय का, किंवा ती पत चांदेकरांना जपता येत नाहीये असं आहे का? असं म्हणत प्रश्नांची सरबत्ती केल्यावरती कला सांगायला लागते, हे बघा, आणि अद्वैत पण मध्ये पडतो. कला सांगायला लागते, तुमचं आता हे वागणं ना अति झालंय, या सगळ्याचा सोक्षमोक्ष लागेल त्यावेळेला काय गोष्टी आहेत त्या समोर येतील, पण तोपर्यंत चांदेकरांवरती आरोप करणं बंद करा. मग अद्वैत सांगायला लागतो, मुळातच नैनाने जे काही केलंय ना त्याच्याशी आमचा काडी मात्र संबंध नाहीये. म्हणजे नैना या सगळ्यामध्ये काय करते किंवा नैना या सगळ्यामध्ये आता कोणाचं मॉडेलिंग करते, काय करते याच्याशी चांदेकरांचा संबंध नाही, आम्ही तिच्याशी संबंध ठेवलेला नाहीये या बाबतीत तरी. यावरती सरोज म्हणते, हो, आणि यामुळे यामुळे तुम्ही आता चांदेकरांच्या क्रेडिबिलिटीवरती संशय घेणं हे पहिलं बंद करा. काहीही झालं तरी सुद्धा चांदेकर या सगळ्यात इन्व्हॉल्व नाहीयेत किंवा चांदेकरांनी तिला हे करायला सांगितलेलं नाहीये. मुळातच चांदेकर हे का सांगतील, तुम्हीच विचार करा ना. काहीही झालं तरी सुद्धा चांदेकरांच्या इभ्रतीचा प्रश्न आहे ना हा. यावरती कला म्हणते आणि पुन्हा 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 हा विषय काढून चांदेकरांवरती ताशेरे ओढणं तुम्ही बंद करा. काहीही झालं तरी सुद्धा चांदेकरांना या सगळ्यामध्ये ओढणं बंद करा. तुमच्या या गोष्टीमुळे आम्हाला त्रास होतोय. तुम्ही जर का हाडाचे पत्रकार असाल ना तर या सगळ्यामध्ये सत्य शोधून काढा ना की चांदेकरांच्या विरोधात हा कारस्थान कुणी केलंय किंवा चांदेकरांच्या विरोधात हे सगळं का करण्यात येत आहे. हे जर का सत्य शोधून काढण्यामध्ये तुम्ही यशस्वी ठरलात तर ठीक आहे, आम्हाला पण याची मदत होईल असं म्हणत नम्रपणे आता इकडे तुम्हीच सत्य शोधा, तुम्ही या सगळ्याच्या पाठीशी कोण आहे हे शोधून काढा असं आता अद्वैत नम्रपणे सांगायला लागतो. बरं, आता हे सगळं होत असताना संगीता आपल्या घरामध्ये झाडझूड करत असते आणि बाहेर पाऊस आल्यामुळे तिचं घर अगदी अस्ताव्यस्त झालेलं असतं. ते सडाशिंपण करत असताना बायका येऊन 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 सारखं सारखं तिच्याकडे पाहत असतात. ज्या वेळेला बायका आता सारखं सारखं तिकडे पाहत असतात त्यावेळेला संगीताला कळतच नाही की नक्की काय चाललंय, म्हणजे हे लोक आपल्याकडे वळून वळून का पाहतायत, असं काय घडलंय, म्हणून ती त्यांच्याकडे आधी पाहत असते, नंतर दुर्लक्ष करते. पण एक दोन नाही तर अनेक बायका येऊन येऊन वळून वळून आता तिकडे पाहायला लागतात. नक्की काय झालंय, नक्की या सगळ्यामध्ये आता ह्यांचं काय बिनसलंय किंवा आपल्याकडे काय असं बघतायत, म्हणून ती म्हणते काय चाललंय तरी काय तुमचं. यावरती एक बाई बोलायला लागते, नाही नाही हिला ना हिला हिच्या पोरींचा पोरींचा जाम पुळका आहे, पण काय झालं, पोरींचा पुळका गेला ना पळून. यावरती मग आता संगीता म्हणते, आहे मला माझ्या पोरींचा पुळका, तुला काय आहे, तुझं काय आहे, तू का या सगळ्यामध्ये आता इकडे माझ्या इकडे वळती आहेस. यावरती म्हणते, नाही नाही तुझ्या पोरींनी जी कृत्य केलेत ना त्यानंतर पोरींचा पुळका घ्यायची लायकी तरी आहे का तुझी, असं म्हणत आता इकडे बायका तिच्या अंगावरती ओरडत असतात. संगीताला कळत नाही काय बोलतायत, म्हणून चिडलेली संगीता आत येते आणि काजलला म्हणते, येड लागलंय का ग या बायकांना, म्हणजे या बायका बघ ना सारखं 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 मला आता किती आणि काय काय बोलतायत ते. यावरती मग आता इकडे काजल म्हणायला लागते, अगं आई इकडे बघे, लवकर बघे. आणि ती आता ते फोटो दाखवते जे आता श्रीनाथ ज्वेलर्सची ऍड करताना काढलेले असतात नैनाने मॉडेलिंगचे. आणि त्यानंतर मग संगीता हादरते, अच्छा म्हणजे म्हणून त्या बायका बोलत होत्या की हिला पोरीचा पुळका आणि हिची पोरी दिवे लावते, या नैनीचं करायचं तरी काय, एका गोष्टीतून बाहेर नाही पडत तर हिला आता दुसरी नाटकं करायलाच लागतात. खरंच हिच्यामुळे माझ्या कलेच्या आयुष्यामध्ये उगाचच काहीतरी संकट यायला नको आणि हिच्यामुळे माझ्या कलेला कोणता त्रास व्हायला नको असं ती म्हणत असते. इकडे तोपर्यंत चिडलेली सरोज नैनावरती रागवते आणि नैना तुला काय गरज होती ग हे सगळं करायची, आणि मुळातच तुला या सगळ्यामध्ये विचारायची गरज नाही वाटली घरातील मोठ्यांना. यावरती नैना सरोजला म्हणते, सरोज मामी तुम्ही हे सगळं जे मला सांगताय ना ते तुम्ही कधीतरी कलाला विचारलत का?
कलाला विचारलं का की तू डिझाईन अशी का काढलीस, कलाला विचारलं का की तू डिझाईन तशी का केलीस, किंवा कलाला कोणता प्रश्न विचारलात का? यावरती आता इकडे कला सांगायला लागते, हे बघ नैनाताई, तू माझ्यावरती येऊ नकोस. मुळातच चांदेकरांचं काम कसं चालतं आणि कसं चालत नाही याची मला पूर्णपणे खबरदारी आहे आणि त्याची आबरू किंवा त्याची आब राखत मी सगळी कामं करते. चांदेकरांची कामाची पद्धत मी समजून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी कामं करते, म्हणून माझ्या कामामध्ये कोणालाही त्रास होईल किंवा कोणतीही खोट काढायला काही जागा नाहीये किंवा एखादी गोष्ट वेळेला मला नाही समजली तरी ती मी समजून घेण्याचा प्रयत्न करते. तुझ्यासारखं नाही की माहिती आहे यास आधी सुद्धा तू चुका केलेल्या आहेस की हा आधी सुद्धा तू हे असंच केलंस, तेव्हा पण तुला आबांनी समज दिली होती, तरी सुद्धा पुन्हा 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 त्याच चुका तू करती आहेस. यावरती चिडलेली नैना म्हणते, तू तर गप्पच बस, तू तर काही बोलूच नकोस. म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता तू तू एकटी अतिशहाणी आहेस आणि तू एकटी अतिशहाणी आहेस आणि तुला या सगळ्यामध्ये आता सगळ्यात जास्त समजतं, बाकी कुणाला काहीच समजत नाहीये ना, म्हणून तू गप्प बस, मला तुझं काही ऐकायचं नाहीये. आबा आता हे सगळं ऐकत असतात आणि आता इकडे नैना मात्र आपलंच म्हणणं कसं खरं किंवा आपणच या सगळ्यामध्ये कसे खरे असे आता बडबड बडबड करत असते आणि कलाला सरोजचा सपोर्ट असतो, कलाला अद्वैतचा सपोर्ट असतो, पण तरीही नैना सगळ्यांवरती इतकी भारी पडलेली असते की सगळ्यांशी भांडत असते, सगळ्यांशी आरडत असते, ओरडत असते आणि तिचे तमाशे काही थांबतच नसतात. आणि हे सगळं चालू असताना मग आता अद्वैत एका बाजूला असताना इकडे रोहिणी आणि राहुल एकमेकांशी बोलतात. त्यावेळेला रोहिणी म्हणते, काय रे, तुझ्या बायकोने तर आता किलोभर माती तर खाल्ले, पण किलोभर माती खाऊन आता इकडे माज पण बघ किती दाखवते, जसं ती काही चुकलेलीच नाहीये अशा पद्धतीने ती आता किलोभर माती खाऊन इकडे माज दाखवायचा प्रयत्न करते. बघ बघ चाललंय तरी काय तिचं. यावरती तो म्हणतो, तुला माहितीये का, मुळातच ही किलोभर माती आता तिने खाल्लेलीच नाहीये. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते रोहिणी, म्हणजे काय, म्हणजे काय म्हणायचंय काय तुला? त्यावरती तो म्हणतो, मुळातच ही किलोभर माती जी काही खाल्ले ना ती मी तिच्या समोर आणून ठेवले. यावरती मग आता इकडे रोहिणी म्हणते, काय? यावरती तो म्हणतो, हो हे सगळं मीच केलंय. मग रोहिणी म्हणते, त्यातली वाटीभर माती नाही ना तू खाल्लीस? यावर तो म्हणतो, नाही नाही, मी माती खाणार नाहीये, मी हिला बरोबर मोहरा बनवत आता बघ काय काय करतोय ते. असं म्हणत राहुल आता या सगळ्यामध्ये इकडे काहीतरी घाणेरडं प्लॅनिंग करत असतो. नैना चुकले ती चुकले, पण तरी सुद्धा सरोज, कला आणि अद्वैत या तिघांवरती आता आरडाओरडा करत मीच कशी बरोबर, मीच कसं बरोबर केलंय किंवा माझ्याकडून कोणतीही चूक झालेलीच नाहीये, मग मी प्रोफेशनल आहे, मी एक मॉडेल आहे आणि मॉडेल प्रोफेशनमध्ये कोण कसंही वागलं तरी आपण आपल्या कामामध्ये कधीही अडथळा आणायचा नाही हेच शिकवलेलं असतं आणि तेच मी करते. असं जसं मोठी ही कुठे मॉडेलिंग शिकायला गेली होती आणि कुठे नाही असं म्हणत असताना राहुल आणि रोहिणी तिच्या ह्या आगाऊगिरीवरती हसत असतात आणि या आगाऊगिरीवरती हसत तिला आता सपोर्ट सुद्धा करत असतात. आणि त्यावरती कला सांगते, हे बघ नैनाताई, मी या सगळ्याच्या मुळापर्यंत जाणार आणि काहीही झालं ना तरी सगळं सत्य जोपर्यंत मी शोधून काढत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. त्यावरती नैना पण काय कमी आहे, नैना तिला सांगते, जा तुला जे काही करायचं असेल ते कर, मी काही कोणाला घाबरत नाहीये, मी काही चुकीचं केलेलं नाहीये आणि मी काही कोणाला घाबरणार नाहीये. असं म्हणत नैना या सगळ्यामध्ये आता बडबड बडबड करते आणि तिकडून निघून जाते. तिला काही पडलेलं नसतं की कोण आपल्या मागून काय बोलतंय किंवा आपल्याला काय बोलतंय. दुसऱ्या दिवशी सकाळी कला आता अद्वैतसाठी कॉफी बनवते आणि अद्वैतला कॉफी आणून देते. कॉफी आणून दिल्यावरती ती महत्त्वाच्या विषयावरती म्हणजे आता नक्की नैनाताईचं काय आहे किंवा काय करायचं पुढे या विषयावरती ज्या वेळेला बोलण्याचा प्रयत्न करत असते त्यावेळेला अद्वैत म्हणतो, कॉफीमध्ये साखर जरा जास्तच झाले. कला म्हणते, तुझं काय चाललंय रे, म्हणजे मी या सगळ्यामध्ये तुला काय सांगते, तू या सगळ्यात काय बोलतोयस, जरा तरी सिरियस सिरियसनेस ठेव ना, नक्की आता तुझं चाललंय तरी काय, म्हणजे मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करते ते ऐक ना, आपल्यासमोर काय सिच्युएशन आहे. यावरती तो म्हणतो, हे बघ मला सुद्धा टेन्शन आहे, माहिती आहे मला की या सगळ्यामध्ये काय सिच्युएशन आहे, पण तरी सुद्धा मी जे काही सांगतोय ते ऐक. म्हणजे मला तर असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये आता आपल्याला नैनावरती लक्ष ठेवायला पाहिजे. म्हणजे कसं आहे, ज्या दृष्टीने पाहता आपल्याला नैना जे काही वागते ना ते नैनाचं वागणं एकंदर बघता असं मला वाटतंय की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ही नैना ही नैनाच तर श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला भेटायला गेली नसेल ना, म्हणजे नैनाच तर ह्यांची आपल्याला जे सांगितलं गुरुजींनी की घरचं घरचा हे कुंपण खातोय तर ही नैनाच तर नसेल ना, असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला म्हण तुझ्या भावावरती आल्यावरती तू लगेचच त्याची बाजू घेतलीस की माझा भाऊ असं करणार नाही आणि नैनाताईवरती किती सहज आरोप करतोस रे. यावरती अद्वैत म्हणतो, अगं आपल्याकडे पुरावा आहे ना, तिने ऍड शूट केलंय ना. आता हे वाच ऐकल्यावरती कला म्हणते, बरोबर आहे तुझं म्हणणं. आणि हे सगळं आता इकडे राहुल ऐकतो आणि त्याच्या हातात आयतं कोलीत मिळतं. राहुल आता विचार करतो, चला हे जे काही घडतंय ना म्हणजे या सगळ्यामध्ये आता याच गोष्टीचा मी वापर करणार ज्या वेळेला खरे हिरे खरे हिरे आता इकडे नैनाकडे सापडतील तेव्हा नैनाच अडकणार ना, मग नैनावरती संशय येणार. मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आपल्या सगळ्या अंग काढून घेईन असं म्हणत आता तो पुढचं प्लॅनिंग करतो आणि सगळं नैनावरती ढकलण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला नैनाच्याकडे काही सामान असतं आणि ते सामानामध्ये तो हिरे लपवतो आणि कला ते सामान जेव्हा उचलते तेव्हा नैनाच्या सामानामधून ते हिरे खाली पडतात. कला ते हिरे उचलते आणि नैनाताई तुझ्या सामानात हिरे कसे काय आले असं तिला विचारते. त्यावरती नैना सांगते माझं बघू असं म्हणत नैना त्यावेळेला ते सामान घेते. त्याच्यामध्ये कला ते देत नाही खरे हिरे, हेच हिरे सारडांच्या सारडांचे जे नेकलेस आहेत त्याच्यात लागणार होते, मग हे हिरे तुझ्याकडे कसे काय आले, म्हणजे तू हिरे चोरलेस ना. राहुलने आपला आरोप नैनावरती टाकून आता मोकळा झालेला असतो आणि त्याने आता नैनाला अडकवलेलं असतं. मग या सगळ्यामध्ये हिरे तर सापडलेत पण राहुलच्या ऐवजी नैनावर नाव आलंय. त्यानंतर कलासमोर सत्य कसं येणार किंवा नैना नाही तर राहुल कल्प्रेट आहे हे कसं समजणार, पाहणं रंजक ठरणार.